मंत्र्या भेटत नाही. दिव्यांगांना राजकीय आरक्षण, दिव्यांगांना राजकीय आरक्षण, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांगांना राजकीय आरक्षण, दिव्यांगांना राजकीय आरक्षण.
10% लोकसंख्या असलेल्या दिव्यांग व्यक्तींना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राजकीय आरक्षण मिळावं या मागणीसाठी 1 मे महाराष्ट्र दिनी दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्यासमोर दिव्यांग बांधवांच्या वतीने संविधानाची प्रत हातात घेऊन लक्षवेधी आंदोलन राजकीय आरक्षणासाठी करण्यात आलं. आज महाराष्ट्रात 10% दिव्यांगांची लोकसंख्या आहे, पर महाराष्ट्रात सर्व वर्गाला राजकीय आरक्षण आहे. मग तो खुला वर्ग असो, मागास वर्ग असो, अनुसूचित जाती जमाती असो, महिला वर्ग असो, पदवीधर मतदारसंघ असो अथवा शिक्षक मतदारसंघ, ह्या सर्वांना राजकीय आरक्षण आहे. परंतु 10% लोकसंख्या असलेला दिव्यांग, ज्याला दोन हात नाही, दोन पाय नाही, दोन डोळे नाही, अशा प्रवर्गाला राजकीय आरक्षण नाही. त्यामुळं आज देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊनसुद्धा दिव्यांगांचं आर्थिक पुनर्वसन होऊ शकलेलं नाही. याचं मुख्य कारण असं आहे की दिव्यांगांना राजकीय आरक्षण नाही आहे. दिव्यांगांना जर ग्रामपंचायतमध्ये राजकीय आरक्षण मिळालं, जिल्हा परिषदमध्ये राजकीय आरक्षण मिळालं अथवा महानगरपालिकेमध्ये राजकीय आरक्षण मिळालं, तर त्या ठिकाणी दिव्यांग बांधव आपल्या मासिक मिटिंगमध्ये दिव्यांगांच्या आरक्षणाबाबत, दिव्यांगांना आरक्षण मिळाल्यानंतर जिल्हा परिषदचा आर्थिक निधी असो या महानगरपालिकेचा आर्थिक निधी असो वा ग्रामपंचायतचा आर्थिक निधी, ती तरतूद करताना दिव्यांगांसाठी विशेष 5% निधी कल्याणकारी योजनांसाठी ते तरतूद ठेवण्यात येईल, अशा पद्धतीने तो काळजी घेईल आणि तो कल्याणकारी योजनावरच खर्च करण्यात येईल, अशा पद्धतीचं तो भूमिका बजावेल आणि दिव्यांगांच्या हिताच्या आड येणारे कुठलेही निर्णय स्थानिक स्वराज्यामध्ये घेतले जाणार असेल तर ते घेऊ देणार नाही. त्यासाठी दिव्यांगांचा हक्काचा ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य असावा, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असावा, जिल्हा परिषदमध्ये सदस्य असावा. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिव्यांगांना जोपर्यंत राजकीय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत दिव्यांगांचं पुनर्वसन होणार नाही आणि जोपर्यंत दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील दिव्यांग हा आपल्या राजकीय आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनात सक्रिय राहील.